हो, मेहनत आहे बघ मेला.
तर मंडळी, कसं वाटलं तुम्हाला आमच्या लाडक्या ज्ञानूचा डान्स?
मस्त.
चला तर मग वळूया आता आपल्या पुढच्या परफॉर्मन्सकडे.
तर आपल्या थोर माणसांना वासुदेव ही व्यक्ती परिचयाची असेलच. तर मग आता आपला आत्ताचा डान्स त्याच व्यक्तीशी निगडीत आहे. एक समाज प्रबोधनकार, अशा विविध गोष्टींसाठी नावारूपाला आलेली व्यक्ती. ह्याची परंपरा ही सुमारे 1000-1200 वर्षे जुनी आहे.
डोक्यावर मोरपिसांची टोपी, पायघोळ अंगरखा, विजार किंवा धोतर, तसेच कमरेवरती शेलवजा, तसेच उपरणे गुंडाळलेला, एका हातात चिपळ्या आणि दुसऱ्या हातामध्ये पितळी टाळ, तसेच काखेला झोळी, गळ्यात कवड्याची माळ, तसेच गालावर कंठावरती गंधाचे टिळक, असा आपला वासुदेवाचा वेश.
चला तर मग पाहूया वासुदेवाचे नृत्य. गाण्याचे बोल आहेत वासुदेव आला वासुदेव आला आणि सादरकर्ते आहेत
अनुष्का डाकवे, गुंजन डाकवे, प्रतीक्षा मते, स्वरिका खोकरे, सई आगरे
आणि आरव आगरे.
सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुकी, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सुंदर माझे जाते गे फिरते बहुतुकी, ओव्या गाऊ कौतुके, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. जीव शिव खुंटे गे, प्रपंचाचे नेते गे, लावून पाची बोटे गे, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा दीर तो तिसरा, ओव्या गाऊ भ्रातारा, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. 12-16 गडणी अवघ्या कामिनी, ओव्या गाऊ बैसुनी, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली, कोंबड्यानं बांग दिली मला ग बाई जाग आली. सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते, सुपात जोंधळ घोळीते बाई, सुपात जोंधळ घोळीते. घेऊन गोटा मारून खुंटा, घेऊन गोटा मारून खुंटा, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते, जात्यावर दळण दळीते बाई, जात्यावर दळण दळीते.
उजळून आलं आभाळ रामाच्या पारी, उजळून आलं आभाळ रामाच्या पारी. अन गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवत आली वासुदेवाची स्वारी. सूर्या संग ईर्षा धरतोय अंधार गा अंधार, उजेड केला घेतो म्हणून बेजार गा बेजार. पापाच्या मोर पुण्याई पडती या भारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी.
कोंबडा बोलतो ग, कोंबडा बोलतो ग, उगवतीच्या डोईवर तुरा सूर्याचा डोलतो ग.
नारायणाचं रूप घेऊन धरतीला गा धरतीला, ईरसलीन चांद संपवी रातीला गा रातीला. ही जिद्द कल्याणापायी असावी सारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी, गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. तुमच्या आधी पाखरं उठली घरट्यात गा घरट्यात. गाय वासरू बैल जागवी गोठ्यात गा गोठ्यात. कृष्णाचं रूप हे आलं चालून दारी, अन गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. गाव जागवित आली वासुदेवाची स्वारी. दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल, दान पाऊल दान पाऊल वासुदेवाला दान पाऊल.